हम दुख दाखता शीर्षासन कर दाखा शीर्षासन शीर्षासन भरपूर फायदे आसा शीर्षासन के तो संपूर्ण योग अभ्यास कर दुसरे दौर निवर जरूर तीसरे केस सदा स्ट्रॉंग उ धे कुमी जा सद काळे आणि शीर्षासन कमीत कमी तीन मिनटां ते धा मिनटं ते पंधरा मिनटं भरपूर चढान चढ पंधरा मिनटां कमीत कमी दोन ते तीन मिनटं कर शिर्षासन करून रखडेच उठपचे ना भेदर एक सवासन कर दोन तीन मिनटां कित्याक आमचे रक्त जे ते सगळे हंगापवले असतात शीर्षासन करून रखडेच आम्ही उठले जाल्यार आमचे कितें जाता घुवळ येवपाक शकता आमी पडोवंक शकता सो दोन ते तीन मिनटां शवासन कर तुम्हाला शीर्षासन करून जमना ज्यां कोणाक जमना तेणी असो भिंतीचो आदार घेवन करूंक शकता सुरवाते मातशें मातशें करून मागीर तुमी करून दो शकता

कमी कमी दोन आमका रावचे पडत नाजाल्यार गुवळ येवपाक शकतं